निसर्ग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. जीवामृत हे पिकाचं जीवन आहे. जीवामृत टाकल्याचे फायदे, एक लिटरला अकरा हजार जीवाणू आढळतात आणि ज्यावेळी ते जीवाणू मृत्यू पावतात त्यावेळी त्याचा फॉस्फरस तयार होते. फॉस्फरस तयार झाल्यानंतर जे काही अन्नद्रव्य घटक आहेत ते ॲटोमॅटिक तयार होतात. जमिनीला सुपीक करण्यासाठी काही सेंद्रिय शेतीची चळवळ चालू होती. ज्यांनी स्वतःचा I P S पद सोडून स्वतः सेंद्रिय शेतीचं जे काही उपक्रम राबवला ते I P S अधिकारी विक्रम बोके सर, त्यांनी एक संस्था काढलेली होती, Maharashtra Organic Farming Federation Pune. त्यांच्या संस्थेमध्ये मी सेंद्रिय शेती अभिया अभियानामध्ये जिल्हा समन्वयक म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांचे जे काही अनुभव आहेत सेंद्रिय शेतीचे, जीवामृत, दशपर्णी अर्क, गांडूळ खत, जैविक कीटकनाशक असे काही सर्व अनुभव जे आहेत ते मी मांडण्याचा प्रयत्न आपल्यासमोर करणार आहे. परंतु आपल्याला आपला प्रतिसाद हवा. जे युवा संस्था नागपूरची आहे त्या संस्थेत पण मी सर्व्हिस प्रोव्हायडरमध्ये सेंद्रिय शेती प्रमाणीकरणाचं काम केलेलं आहे. आणि जि जिथं माल एक्सपोर्ट केल्या जाते विदेशामध्ये, सुमिंदर इंडिया म्हणून, त्याचा एक फील्ड ऑफिसर म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. सेंद्रिय शेतीचे एवढे काही फायदे आहेत, कारण आपल्याला घाटा नाही, फक्त आपल्याला करावा लागेल. सेंद्रिय शेती हे जीवदान देणारी आहे, कारण आपल्याकडे कोणतीही कीटक कीटकनाशक औषधी जर आपल्या घरात नसले तर आपले विचार वाईट होणार नाही. पण जैविक निविष्ठा आपल्या घरात जर असली तर आपले विचार बलवान होतील. आणि ज्यांच्या घराकडे कीटकनाशक आहे, जरासा घरात जर वाद झाला तर ते रागाच्या भरामध्ये ते पिऊन टाकतात. परंतु जैविक निविष्ठा ज्याच्या घरात आहे त्याला राग जर आला तर तो एवढंच म्हणते, मी कुठंतरी जाऊन एखाद्या मंदिरावर मंदिर थांबलीन आणि तिथं राहीन, तरी तो जीवदान घेऊ शकतो. म्हणून सेंद्रिय शेती करणं हे काळाची गरज आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.